जय भीम, जय संविधान. 1500 रुपयात जर लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याच्या जर झाल्या असेल तर त्यांना बाबासाहेबाच्या लेकी म्हणता येणार नाही, ते चुकीचं होईल. कारण का असे 1500 रुपये दोन पैशासाठी विकणाऱ्या, मग ते लाडक्या बहिणी असो मुख्यमंत्र्याच्या की मग लाडके भाऊ असो, कोणीही असो, ते बाबासाहेबाच्या लेखी किंवा बाबासाहेबाचं रक्त नाही म्हणतायत. आणि मग ज्यांनी आहे ना बाबा 1,500साठी मुख्यमंत्र्याच्या ज्या लाडक्या बहिणी झाल्यात ना, हरकत नाही. जे सरकार आपल्याला पैसे देत होते लाडक्या बहिणी म्हणून, तर तो घेतला पैसा ते ठीक आहे, तो पैसा आपलाच आहे, आपल्याला देऊन एक लाडक्या बहिणीचा भाऊ म्हणून मुख्यमंत्र्यांनी नाव केलं, त्याबद्दल वादच नाही. वाद या गोष्टीचा का 1,500 रुपये घेऊन लाडक्या बहिणी तर झाल्याच, पण बाबासाहेबाला जर बैमान झाल्या असेल, जर बाबासाहेबाच्या जर रक्ताला जर तुम्ही विसरले असेल, बाबासाहेबाच्या रक्ताला जर तुम्ही मत नसेल दिले, तर मग भीमा कोरेगावला जाऊन तिथे अभिवादन करून किंवा बाबासाहेबाच्या लेखी आहे म्हणणं हे चुकीचं होईल, तिथे बाबासाहेबाचा अपमान होईल. तर अशा बहिणींनी जर 1,500 रुपये घेऊन जर विकल्या गेल्या असेल, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी जर झाल्या असेल, विकल्या गेल्या असेल, लाडक्या बहिणी झाल्या ठीक आहे, पण त्या 1,500साठी जर विकल्या गेला असेल तर यानंतर आहे ना तुम्ही बाबासाहेबाच्या लेखी म्हणायचा अधिकार तुम्ही विसरून जा. कारण का ते तुम्हाला लागूच नाही पडत. बाबासाहेबाच्या रक्ताला तुम्ही शोभणाऱ्या नाहीत. कारण बाबासाहेबांनी शेवटपर्यंत एकच आपल्याला संदेश दिलेला आहे की एकजुटीनं राहा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. पण आपण काय करतो, शिकतो, संघटित होतो आणि मग विकल्या जातो. जय भीम, जय संविधान.